नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी म्हणजेच 1 जानेवारीला नागपूरमधून एका दुहेरी हत्याकांडाची धक्कादायक घटना ही समोर आलेली होती. या घटनेमध्ये मुलानेच आपल्या आईवडिलांची निर्घृणपणे हत्या केलेली होती. सुरुवातीला शिक्षणावरून त्याने आईवडिलांची हत्या केल्याचं कारण समोर आलेलं होतं. मात्र आता या प्रकरणाचा दुसरा अँगल देखील समोर आलाय. या हत्याकांडाला प्रेम प्रकरणाची दुसरी बाजू असल्याचं आता पोलिसांनी स्पष्ट केलंय. पोटच्या मुलानेच जन्मदात्या आईवडिलांना असं भयानकपणे का संपवलं, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी राज्यामध्ये एक काळीज हेलावून टाकणारं हत्या प्रकरण समोर आलेलं होतं. नागपूरमधील रहिवासी असलेले लीलाधर डाखोळे हे एका वीज केंद्रामध्ये टेक्निशियन पदावर नोकरीवर होते, तर त्यांच्या पत्नी असलेल्या अरुणा डाखोळे या संगीता विद्यालयामध्ये शिक्षिका होत्या. त्यांना एकूण 2 अपत्य आहेत. त्यामधील मुलगा उत्कर्ष हा 24 वर्षाचा होता, तर मुलगी सेजल ही 21 वर्षाची होती. दरम्यान यामधील उत्कर्ष डाखोळे या मुलाने आपल्या जन्मदात्या आई-वडिलांचा काटा काढलाय. या हत्याकांडामध्ये एक चक्रावणारी माहिती आता समोर आली आहे. उत्कर्ष डाखोळे या मुलाचे एका वर्गमैत्रिणीसोबत प्रेम प्रकरण गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असल्याचं आता पोलिसांच्या तपासात समोर आलंय. आपल्या गर्लफ्रेंडला आपल्या आईवडिलांना भेटवण्यासाठी आणि त्यांना लग्नासाठी राजी करण्यासाठी उत्कर्ष हा आपल्या गर्लफ्रेंडला घेऊन घरी आला होता. आपल्या गर्लफ्रेंडला घरी आणल्यानंतर उत्कर्षने तिची आपल्या आईवडिलांशी ओळख करून दिली आणि आईवडिलांना आपल्याला प्रेमविवाह करायचा आहे असं सांगितलं. त्यानंतर मात्र उत्कर्षाची आई आणि वडिलांनी या गोष्टीला विरोध केला. उत्कर्षाच्या वडिलांनी रागाच्या भरामध्ये उत्कर्षाच्या कानाखाली मारली. आपल्या गर्लफ्रेंड समोर वडिलांनी आपल्या कानाखाली मारल्याचा राग हा उत्कर्षाच्या डोक्यात धगधगत होता. त्यामुळे उत्कर्षने वडिलांचा चाकूने भोसकून तर आईचा गळा आवळून निर्घृणपणे त्यांचा खून केल्याचं आता पोलिसांच्या तपासामध्ये समोर आलंय.